नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन कोकणे तुमचं सर्वांचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी कमेंट्स आलेले आहेत आणि मला मॅसेज देखील आलेले आहेत की सर, नक्की निकाल कधी लागणार आहे? तर परिषदेच्या अधिसूचनेनुसार आपण मुद्दा क्रमांक 9 जर पाहिला असेल आपल्या परिपत्रकामध्ये, तर निकाल घोषित करण्याबाबत सदर परीक्षेचा निकाल साधारण फेब्रुवारी 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. म्हणजे साधारणतः एक 6 ते एक 14 तारखेच्या दरम्यान तुमचा निकाल 100% लागेल फेब्रुवारी महिन्यामध्ये. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावरच उपलब्ध केली जाईल. जिल्ह्यांनी, शाळांनी व विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावरूनच काढून घेणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्की किती गुण मिळत आहेत, आपण काल ॲन्सर की तुम्हाला पाठवलेली आहे, त्यानुसार चेक करा आणि व्हिडिओच्या खाली तुमचे गुण कमेंट्स करा. तुमचे आत्तापर्यंतच्या जिल्ह्याचे जे लागलेलं मेरिट आहे त्या मेरिटचा व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तोही सर्वांनी पहा. आपल्या जिल्ह्याचं मेरिट नक्की किती असतं? यावर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आला की आमचा मॅथचा पेपर थोडा अवघड होता, त्यामुळं मेरिट कमीसुद्धा येऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा मी सांगतो की पुढील परीक्षेची तयारी आपण करायला सुरुवात करूया. सर्वांना ऑल the best. स्कॉलरशिपचे लेक्चर देखील चालू होत आहे. सर्वांना all the best. Thank you so much.